हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. आणि जे जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत तर त्यांचं खूप खूप स्वागत. आणि ज्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे माझ्या चॅनलला तर त्यांनी नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे वेगवेगळे ब्लॉग्स बघायला मिळतील. आणि आत्ता ना संध्याकाळचे साधारण 6 वाजलेले आहेत आणि मस्त पाऊस पडतोय बाहेर. तर पावसाळा म्हटलं ना की संध्याकाळी काहीतरी मस्त गरमागरम खावंसं वाटतं. मग अशीच मी ना सगळं सामान घेऊन आलेले आहे, कारण की मी आज करणार आहे उलटा वडापाव. त्याच ठिकाणी मी बघत होते की उलटा वडापाव उलटा वडापाव म्हणजे सध्या ट्रेंड चालला आहे असं म्हणू शकतो आपण. सो मी म्हटलं की चला ट्राय करून बघूया. आणि वडापावमध्ये मी थोडं काहीतरी ट्विस्ट आणला आहे, तर त्याच्यामध्ये मी अजून एक वेगळा एक इन्ग्रेडियंट घालणार आहे. सो ते काय आहे ते तुम्हाला कळेलच. तुम्हाला सुद्धा तो ट्राय करायचा असेल तर हा ब्लॉग पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो चला मग आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि ह्याची प्रोसिजर काय आहे. ऑफकोर्स वडापाव बनवणं तर खूप सोपं आहे, ते 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला वडापाव होईल सुद्धा. सो बघूया आपण वेगळं मी काय काय घालते त्याच्यामध्ये. इथे मी आता उकडलेला बटाटा घेतला आहे, त्याचबरोबर कॉर्न घेतलेत, जो वेगळा इन्ग्रेडियंट होता तो कॉर्न आहे. नंतर फोडणीसाठी कढीपत्ता आहे, उडदाची डाळ आहे, लसूण घेतली आहे बारीक चिरून, बारीक मिरची आहे, आलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा आहे. सो कांदा ऑप्शनल आहे, ज्यांना आवडतो ते घालू शकतात. तर कॉर्न मी पहिल्यांदा न शिजवता मिक्सरमधून बारीक करून घेतले होते आणि त्याच्यानंतर आता मी फोडणीमध्ये पहिल्यांदा कॉर्न मिक्स केलेत आणि त्याचं पाणी आटेपर्यंत मी ते फ्राय करून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता आपली कॉर्न आणि बटाट्याची भाजी मस्त अशी तयार आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाव घ्यायचा आहे, कारण आपण उलटा वडापाव करतोय, त्याच्यामुळे मी इथे पहिल्यांदा पाव घेतलेला आहे आणि मध्यभागी मी त्याला थोडीशी चीर पाडते आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला आता मेयोनीज भरायचा आहे. त्याच्यानंतर ग्रीन चटणी भरायची आहे. तर ग्रीन चटणीमध्ये ना मी पुदिना घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. जशी आपण नॉर्मल चटणी करतो त्याच पद्धतीने केलेली आहे. ह्याच वेळेला तुम्ही चीजसुद्धा घालू शकता आतमध्ये, म्हणजे तळल्यावर मस्त मेल्ट होईल ते. त्याच्यानंतर आता आपण इथे बटाट्याचं जे सारण केलेलं आहे, बटाटा आणि कॉर्नचं, तर ते त्याच्यावरती पूर्ण असं लावून घ्यायचं आहे. आपल्याला पूर्ण वरच्या पावाला कवर होईल एवढं सारण लावायचं आहे बटाटा आणि कॉर्नचं. सो इथे बघा मी असं सगळं लावून घेतलेलं आहे आणि ह्याच्यानंतर आपल्याला आता हे तळायचं आहे. पण त्याआधी ना मी पावामध्ये एक छोटासा चीजचा तुकडा ॲड करते आहे. सो पावाच्या बरोबर मध्यभागी मी तो घालते आहे, म्हणजे तो मेल्ट होईल मस्त. इथे मी आता बेसन घेतलेलं आहे. बेसनामध्ये थोडंसं तिखट घातलं आहे, मीठ घातलं आहे आणि हळद घातलेली आहे. सो आता आपण हे फ्राय करूया डीप करून, व्यवस्थित असं कोट करायचं आहे बेसनाने आणि आता आपण तळूया.
सो पाव आणि जरा मोठा आहे, त्याच्यामुळे एकदम केअरफुली तेलात टाकताना तुम्ही सोडा. सो इथे बघा मस्त असं आता आपला वडा आणि पाव दोन्ही पण असं तळून झालेलं आहे. छान कलरसुद्धा आलेला आहे. मी आता याला काढून घेते. पहिल्यांदा आपण आता ह्याचे 4 भाग करून घेऊया. मस्त असा कुरकुरीत झालेला आहे वडा आणि आतमध्ये बघा असे लेयर्स दिसत आहेत चटणीचा आणि मेयोनीजचा. ह्यानंतर मी ह्याच्यामध्ये सॉस आणि मेयोनीज मिक्स केलेलं, तर ती जी पेस्ट आहे तर मी ती इथे अशी लावती आहे. आणि ह्यानंतर आपण सगळ्यांचा फेवरेट मस्त असं चीज घालणार आहोत भरपूर. सो मी आता इथे चीज घालून घेते.